दीड हजाराचं पारितोषिक आलंय.
ओ चण्या जबरदस्त या ठिकाणी पाखरे आणि चण्याची जोडी पाहतोय आपण. या कमी वयामध्ये या साहिल बनेनं आपलं कौशल्य दाखवलंय मित्रांनो. तो साहिल बने ओ चण्या जबरदस्त जबरदस्त या ठिकाणी नाद करायचा नाही. जबरदस्त जोडी धावताना आपण पाहतोय.
सोळा बावन्न,
परशुराम बघू हडपडे ओमकार. हो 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 आवरा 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 ओमकार आवर. ओमकार घाणेकरला देखील ही बैल जोडी आवरत.
जबरदस्त राजा नाद करायचा नाही या ठिकाणी. जबरदस्त आतल्या बैलाची ताकद बघा. रुपेश गिंदाळकर चलता चलता पावलं उचलायला पाहिजे. आज घरेलू मैदानावर दाखवून दिला पाहिजे आपला जलवा. मित्रा जोरात चालायला पाहिजे. नाद नाही करायचा या ठिकाणी. राजा संजयची जोडी धावताना आपण पाहतोय.
सोळा एकोणसत्तर. इंदुलकरांचा घरचा साज येतो हेटलीतले इंदुलकर, ज्या जोडीवर आतापर्यंत फक्त आणि फक्त रामू हुमणे सारखा एकच ड्रायव्हर टिकला.
इंदुलकरांच्या या जोडीसाठी पहिल्या आधीच रामचंद्र चिमण यांच्याकडून एक हजार रुपयाचं भव्य दिव्य बक्षीस येत आहे. मित्रांनो, वाडा वेसराडला वाडा वेसराडमध्ये जे तेरा तारखेला मैदान झालं, एक लाख सिद्धू दादांना या जोडीला दिले होते, ज्या की पहिल्यांदाच प्रयोग केला होता आगवे सुपुत्र रामू, आणि तोच रामू.
बघूया गावठी गटाचा रेकॉर्ड मोडणार का? तेरा सत्तावीस चा रेकॉर्ड आहे गावठीमध्ये. भैरी चंडिका शिरवलीकरांचा छोटा सोन्या आणि मोठा सोन्या, साहिल चाळकेचा रेकॉर्ड आहे. ए सोन्या, जाऊ द्या जोरात. सोन्या आणि शिवाची जोडी आहे, जबरदस्त वेगाची जोडी आहे. आज मात्र गती एकदम मंदावल्यासारखी वाटते. बघूया रामू होणे अजून गती वाढव नका, वाढव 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 वाढव. अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी एक जोडी येते पंधरा एकोणनव्वद.
बघूया विहान जाधव या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक करतो प्रयत्न करतो.
नामांकित ड्रायव्हर आहे विहांग जाधव, ज्याला गुलाल किंग म्हणून म्हटलं जातं. विहांग आणि छोट्या दोघं सख्खे बंधू आहेत, जबरदस्त धावतात. आज बघूया मोर्डेकरांचा साज विहांग हातामध्ये घेतलाय. चिपळूण तालुक्यातल्या तुरुंबाव गावचे मोर्डेकर एक हौशी कलाकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तुरुंबाव मधून घाटीमध्ये ही एकच जोडी असते आणि गावठीमध्ये पाल्यांची एक जोडी, दोनच जोड्या अख्ख्या तुरुंबाव गावात नेहमी येतात.
दीपक पाले गावठी आणि त्रुंबवाले मोर्डेकर घाटी.
जाऊ दे जोरात.
चल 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 घे आतमध्ये, घे आतमध्ये घे. हो हो, मालकाकडे बैल वळला, मोर्डेकरांकडे बैल वळायला बघतोय.
जोडी बाळ. स्पर्धेचा नियम परत एकदा सगळ्यांना सांगतो, आतल्या किंवा बाहेरच्या कुठल्याही रॅलिंगला एक जरी बैल लागला तरी जोडी बाद आहे.
एक ना हो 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 बेकरच आहे ते.
बाहेरचा बैल बघा नुसता
गावाची बैल आहे. जर माग आकाश टिकला तर या ठिकाणी नंबर नाही हुकला असं या ठिकाणी अप्रतिम असं या ठिकाणी आकाश जाऊ दे जोरात. चल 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 घे पुढा घे पुढा. बाहेरच्या बैलानं से पोर केले. आतला का कमी पडतोय? हा का का नाराज का आहे तो? वाढव वाढव त्याला वाढव.
आतला नुसता कमी नाही पडत, त्याला ढकलायला लागते.
हा बाहेरचा बैल चांगला, मागाचा पण तुर्भवकरांचा बाहेरचा बैल चांगला होता.
वीस नव्याण्णव. पुरा आरवलीवाले आपण जोड्या.
सूर्यदादा जाऊ दे तू, जाऊ दे. सुंदर पळते जोडी बघूया या ठिकाणी. सूर्यदादाचा कस लागणार आहे मित्रांनो. अप्रतिम जॅकी आहे, नांदगावचा सुपुत्र आहे. सोड्या तेज तरार पळवण्यामध्ये हुशार कामगिरी करणारा असा हा जॅकी आहे. बघूया अंतिम टप्प्याकडे जोडी.
लांडा बैल बघा कसा पळतोय, सोळा अठ्ठेचाळीस.
जाऊ दे बाबलू. चल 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 घे पुढा घे पुढा घे पुढा घे पुढा. हा वाढव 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 आता वाढव.
हे नखरिया शाबास शाबास, सागरचा नाद करायचा ना या ठिकाणी.
चल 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 चल.
बाबल्याची बावल्या उचलायला पाहिजे. अंतिम रेषेकडे येते जोडी बघूया.
सोळा चार.
शिवा आता कॅप्टनच्या जोडीला पळायला येणार आहे. खर तर अनेक वर्ष शिवा शंकरच्या जोडीला पळाला होता. समीर चंद्रशेखर बने या नावावर पळायचा. आज परत एकदा शिवा कोसुमकरांकडे आलाय. बघूया गुरुमाऊली प्रसन्न अण्णा बेर्डे यांच्या वाड्यात तो दाखल झालाय. तोच शिवा अण्णांच्या कॅप्टन बरोबर पळणार आहे. गुलालाचा बादशाह, गुलालाचा बादशाह छोट्या जाधव जोडी पळवणार आहे. जोडी आली बघा उजव्या बाजूला, परत एकदा शिवा आला. त्याच जोमानं त्याच तयारीनं आज छोट्या दादा बघूया पहिल्यांदा छोट्या दादा शिवाला पळवणार आहे, कारण याआधी विहान त्याला पळवायचा. आज बघूया छोट्या दादा आणि शिवा आणि कॅप्टन.
ए शिवा, नाद करायचा नाही या ठिकाणी छोट्या जाधवचा आणि खऱ्या अर्थानं कॅप्टन आणि शिवाचा. चल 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 चल, छोट्या पावलं उचलायला पाहिजे. अप्रतिम पळणारी जोडी आहे.
वाढव वाढव वाढव.
ए शिवा, चल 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 चल. अंतिम टप्प्यात या ठिकाणी परत एकदा.